ते आता भ्रष्टाचाराचा आरोप केल्यानंतर तीच भ्रष्टाचार करणारीच माणसं त्यांच्याबरोबर आता आहे ती.
भाजपनं कुठल्या चांगल्या योजना राबवल्यात असं वाटतंय का तुम्हाला?
नाही राबवले, पण गाजर दाखवून आवळा काढून कावळा काढला.
मोदी सरकार शेतकऱ्यासाठी एक नंबर आहे. FRPचा दर त्यांनीच वाढवलं, ऊसाचा दर त्यांनीच वाढवलं.
राम मंदिर हा काय त्यांचा मुद्दा नाही, ही काय सरकारने द्यायची गोष्ट नाही. सरकारची कामं काय आहेत ही आधी लक्षात त्यांनी घेतलं पाहिजे.
नमस्कार, मी योगेश जगताप, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे हॅलो Maharashtra मध्ये. Maharashtra चे पहिले मुख्यमंत्री आणि Maharashtra चे शिल्पकार म्हणून ज्यांची ओळख आहे अशा यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी आपण आलेलो आहोत. Maharashtra च्या आणि देशाच्या राजकारणाचं मध्यवर्ती ठिकाण म्हणून या जिल्ह्याची, या ठिकाणाची काही काळ ओळख होती. आत्ता मात्र ह्या राजकारणाचे वेगवेगळे पैलू आपल्याला पाहायला मिळत आहेत. Maharashtra त मागच्या 5 वर्षात वेगवेगळ्या राजकीय घडामोडी घडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. केंद्रात जे भाजप सरकार आहे, ज्यांनी आता एक नारा दिलेला आहे की अबकी बार 400 पार, तर हा नारा साध्य करून ते यावेळीही विजयाची हॅट्रिक करणार का, की देशातील महागाई, बेरोजगारी, इलेक्ट्रल बॉन्ड्स, शेतमालाचे कमी भाव या सगळ्याविषयी आंदोलन करणारी जी इंडिया आघाडी आहे ती ह्या भाजप सरकारला धक्का देणार, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. लोकसभेची निवडणूक लागलेली असताना राज्यातील जनतेच्या मनात काय भाव आहेत, ही लोक मतदान करण्यासाठी आता इच्छुक आहेत का, या जनतेच्या मागण्या काय आहेत येणाऱ्या सरकारकडून, हे सगळं आपण लोकांकडून जाणून घेणार आहोत. हे जे पक्षांतर झालेले आहेत किंवा पक्ष फोडाफोडीचं राजकारण झालेलं आहे ते लोकांना पटलेलं आहे का, याविषयी त्यांच्या मनात काय, या सगळ्याचा सुद्धा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपल्यासोबत काही स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या मनात नेमकं काय. दादा, येत्या महिना दीड महिन्यातच लोकसभेची इलेक्शन लागते. भाजपनं नारा दिलेला आहे की अबकी बार 400 पार, आणि ते सुद्धा म्हणतायत की Maharashtra त आम्हाला 45 जागा मिळवायच्यात, त्यासाठी आम्ही साम दाम दंडभेद सगळं त्याचा सगळ्याचा अवलंब करू. तुम्हाला वाटतंय का की भाजप यशस्वी होईल या सगळ्यामध्ये?
भाजप राज्यभरात यशस्वी होईल, पण Maharashtra त ते शक्य वाटत नाही. आता देशात यशस्वी होईल, पण Maharashtra त 45 पार होणार नाही.
म्हणजे देशात यशस्वी होईल, बरं
का तर मुख्य पक्ष फोडल्यामुळं नागरिकात नाराजही आहे.
तुम्हाला काय वाटतं की हे पक्षफोडीचं राजकारण Maharashtra साठी चांगलं आहे का?
चांगला आहे, योग्य आहे, योग्य आहे.
योग्य आहे? काय योग्य आहे?
घराणशाही नको, नको.
घराणेशाही नको.
ज्यांच्या भ्रष्टाचाराचा आरोप झालं, ज्या पार्टीने केलं की ती राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल की बाबा ह्या किंवा भाजप असेल किंवा सेना असेल, ते आता भ्रष्टाचाराचा आरोप केल्यानंतर तीच भ्रष्टाचार करणारीच माणसं त्यांच्याबरोबर आता आहे ती.
नाही, भाजपमध्ये काँग्रेसची सत्ता बदल केवळ भ्रष्टाचारामुळे झाला. त्यामध्ये PM घोटाळा असेल, बरेचसेच घोटाळे त्यावेळी लोकांना अशी अवस्था झाली होती की एखाद वेळेस एखाद्या सरकारनं काम केलं नाही तरी चालेल, पण तो भ्रष्टाचार नको.
सत्ताधाऱ्यांनी ED CBIचा वापर करून ह्या राजकारणात एक वेगळा पायंडा पाडलेला आहे. <clears throat> ह्याचा सगळा त्रास सत्ताधाऱ्यांना भोगावा लागणार आहे. आणि कराड ही यशवंतराव चव्हाणांची भूमी आहे. इथं जो काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाचा महाविकास आघाडीचा उमेदवार होईल तो मोठ्या मताधिक्याने निवडून येईल.
काय वाटतं, शिवसेना कोणाची आहे, उद्धव ठाकरेंची आहे का एकनाथ शिंदेची?
उद्धव ठाकरेची शिवसेना.
आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा आहे?
शरद पवारांचा.
शरद पवारांचा. पण हे पक्ष फोडलंय ते तुम्हाला पटलं नाहीये?
पटलं नाही मला. घरचा जर चोर झाला तर तिथं चोरीला काय वेळ आहे? घरचा भेदी डंका भाल.
की मध्ये विरोधक आणि राज्यकर्ते ही दोघं मिळून एकच झाली ती. त्यामुळे आता माणसाने असे बघायचं कुणाकडं, आणि त्याचा फायदा खरा आता उद्धव ठाकरे किंवा शरद पवार होण्याची शक्यता जास्त आहे.
होईल असं वाटतं. ते राजकारणी जे आहेत ते फक्त सत्तेसाठी हापापलेले आहेत असं वाटतंय तुम्हाला?
हो, सर्व राजकारणी सत्तेसाठी आपापलेले आहेत.
जुनं पण तसंच होतं. शरद पवार आणि वसंतदादांच्या बाबतीत काय केलं?
आणि ॲक्च्युली शरद पवारांनी वसंतदादा मुख्यमंत्री होते त्यावेळी सुरुवात फक्त Maharashtra त शरद पवारांनी केली आणि प्रत्येक राजकारणी स्वतःचं तत्व विसरून सत्तेसाठी आपापलेले आहेत.
मला एकच गोष्ट बोलायची आहे की ज्यावेळी युतीमधून भाजप आणि शिवसेना निवडून आले त्यावेळी माझं असं मत आहे की उद्धव ठाकरेंनीच मतदारांच्या बरोबर गद्दारी केली, कारण तुम्ही युतीबरोबर भाजप आणि शिवसेना असं लढला आणि नंतर जाऊन राष्ट्रवादी आणि काँग्रेस बरोबर तुम्ही हा
पण त्यावेळेस एक ते बोलले की आम्हाला दिलेला मुख्यमंत्री पदाचा शब्द पाळला नव्हता.
ते तुमचं आता ते एका खोलीत ठरलंय, ते जनतेला माहीत आहे का?
तुम्हाला असं वाटतंय का की तपास यंत्रणा जे आहेत ED किंवा CBI हे वापरून विरोधकांना धमकावलं जातं किंवा त्यांना स्वतःकडे घेतलं जातं, ही स्ट्रॅटेजी भाजपची यशस्वी होईल देशभरात असं तुम्हाला वाटतंय का? कारण मागच्या 3-4 वर्षात ह्याच गोष्टी घडलेल्या आहेत.
आता भाजपमध्ये मूळ राहिलेलीच नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस, सेना ह्याच पक्षातले जास्त आलेले आहेत.
इतर पक्षांचीच लोक.
त्यामध्ये तुम्हीच समजा काय ते.
आपण बोललोय.
भाजपचा असा दावा आहे की यावेळेस ते 400पेक्षा जास्त जागा जिंकून येतील. म्हणजे देशात ज्या काही एकूण 550 जागा असतील खासदारकीच्या, त्यातल्या 400पेक्षा जास्त जागा जिंकण्याचा त्यांचा निर्धार आहे. तुम्हाला काय वाटतं की त्यांना यात यश मिळेल का?
यश मिळेल नाही मिळेल ही गोष्ट वेगळी आहे, पण त्यांना 400पेक्षा जास्त जर जागा मिळाल्या तर त्यातले त्यांचे स्वतःचे किती खासदार आहेत हे त्यांनी त्यांचं त्यांनी तोलून मापून बघावं.
की पंतप्रधान Narendra Modi यांनी अजित पवारांच्यावर 70,000 करोड रुपयाचा घोटाळ्याचा आरोप केला आणि एका महिन्यातच अजित पवार त्यांच्या सामील झाले, म्हणजे ते निष्कलंक झाले. मग ते आता ना हे आरोप तुम्हीच करणार, तुम्हाला तुम्हीच त्यासनी निर्दोष सिद्ध करणार, ही जनतेचं तसा नुकसानच आहे की.
आणि मग मिळून मिसळून खाऊ, सत्तेतनं राजकारण आणि राजकारणातनं सत्ता, सत्तेतनं पैसा आणि पैशातनं सत्ता, हीच आता धोरण चालू आहे. ह्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाचं अवस्था वाईट आहे. महागाई बघताय कसं झालं आहे, राज्यातील शेतकरी सुखी नाही, कामगार सुखी नाही, सैनिक सुखी नाही, सुखी असा एकही समाजातला घटक नाही. त्यामुळं कुणाकडं आता अपेक्षा ठेवणंच खरं चुकीची गोष्ट आहे, कारण सगळं तुम्ही एक झालाय सगळीजण, मग अपेक्षा ठेवायची कुणाकडनं?
भाजप आता म्हणतंय की त्यांना 400 पेक्षा जास्त जागा पाहिजेत देशात आणि ते आम्ही मिळवणारच. तर तुम्हाला वाटतंय का की भाजप याच्यामध्ये यशस्वी होईल?
100% यशस्वी होईल.
भाजपच्या कामावर खुश आहे तुम्ही? खुश आहे.
मोदीनं कामं चांगले केले.
काय काय कामं केली चांगली?
अहो, रोडला कुठं खड्डा ठेवला नाही. राम मंदिराचं एवढं मोठं काम केलं समाजाचं.
अजून?
अजून आमच्यासारख्या म्हाताऱ्याला पेन्शन चालू केलं. काय करावं अजून?
चालेल का? हां, त्यांनी केलेत काही गोष्टी केल्या. राम मंदिर हा काय त्यांचा मुद्दा नाही, ही काय सरकारनं द्यायची गोष्ट नाही. सरकारची कामं काय आहेत ही आधी लक्षात त्यांनी घेतलं पाहिजे आणि त्या गोष्टी त्यांनी सांगितल्या पाहिजे. त्यांच्या लोकांनी पण हे सांगितलं पाहिजे की सरकारच्या गोष्टी काय आहेत किंवा काय आहेत, सरकारनं कामं काय केली पाहिजेत. हां, त्यांच्या अजेंड्यात पहिल्यापासून आहे 370 कलम आहे, त्यांनी 370 हटवलं, पण 370वर मत द्यायचं नाही ना, पण बाकीच्या पण गोष्टी येतात ना त्याच्यात. त्याच्यात दारिद्र्य आलं, बेरोजगारी आली,
भाजपच्या राजकारणाविषयी काय वाटतं? भाजपचं राजकारण चांगलं आहे देशासाठी, राज्यासाठी असं वाटतं का तुम्हाला?
नाही, स्वार्थी राजकारण.
स्वार्थी राजकारण आहे. भाजपनं कुठल्या चांगल्या योजना राबवल्यात असं वाटतंय का तुम्हाला?
नाही राबवले, पण गाजर दाखवून आवळा काढून कावळा काढला, <laughs> देऊन कावळा काढला.
आवळा काढून कावळा काढला.
हा म्हणजे त्याने देखील शेतीला शेतकऱ्याला दिलं. साखर 20 रुपये होती, 40 वर गेली, गहू वाढले. म्हणजे आपलंच पाहिजे आमच्या डोक्यात. म्हणजे इकडं दिलं, आता समजा गॅस सिलेंडर आहे, समजा 400 रुपयाला गॅस सिलेंडर मिळत होता, आता तो किती वेळ गेला, 1100, 850, 1200.
हो.
म्हणजे 2 सिलेंडरचे पैसे एक्स्ट्रा घेतले आणि 2 कोटी पुढे एक वाटला आणि एक जवळ ठेवला. म्हणजे तुम्ही दावलं काय की आम्ही सिलेंडर 2 कोटी दिले, पण सिलेंडर काढला कसा?
बेरोजगारीचं प्रमाण किती आहे. आता Maharashtra चे गृहमंत्री फडणवीस साहेब ते मोठ्या ह्यानं सांगतात आम्ही सरकारी नोकरीसाठी महाज्योती चालू केली, सारथी चालू केली. 1,500 पोरं महाज्योतीतनं भरतात, 750 पोराच्या आसपास सारथीतनं भरतात, बार्टी वगैरे असं करून 5,000 पोरं तुम्ही सरकारी सेवेचा सरकारी अभ्यास करण्यासाठी पैसे देता तुम्ही त्यांना. आणि जागा किती काढता? 100-200. 3 वर्ष एका ॲडला लावता तुम्ही, 3-4 वर्ष एका ॲडला लावता. हे आधी नव्हतं. 2014पर्यंत पृथ्वीराज चव्हाण Maharashtra चे मुख्यमंत्री होते, तोपर्यंतचा कार्यकाळ काढून बघा, हवं तर तुम्ही नेटवर सर्च करा, कुठेही सर्च करा, त्यावेळी तुम्हाला कळेल. आणि त्यानंतरचा Devendra Fadnavis आंचा कार्यकाळ चालू झाल्यानंतरच्या पण गोष्टी तुम्ही बघा, काढून सर्च करा ह्याच्यावर, आणि त्याच्यानंतर तुम्ही सांगा. आता तलाठी भरतीचा इतका मोठा घोटाळा आहे, इतका मोठा घोटाळा आहे, जवळजवळ लाईव्ह पुरावे 25 ते 30 हजार घावलेले असताना त्याच्यावर यासाठी चौकशी लावली नाही. पण आमचे म्हणून मनोजदादा जरांगे पाटील त्यांनी फडणवीसांना शिवाय थोडंफार चुकीचं असेल, त्यात माणूस रागाच्या भरात बोलून गेला असेल, तुम्ही ते डायरेक्ट SIT चौकशी लावताय. Maharashtra त गुन्हेगारी प्रमाण किती वाढले त्याच्यावर तुम्ही SIT चौकशी लावलेली नाही.
मोदी सरकार शेतकऱ्यासाठी एक नंबर आहे. FRPचं दर त्यांनीच वाढवलं, ऊसाचं दर त्यांनीच वाढवलं. आता आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस होतं, त्यांनी शेतकऱ्यांची पिळवणूक नुकती केली आहे. FRPचं दर वाढवायचं नाही, काय नाही, तर साखर सम्राटासनी मोठं करायचं. आणि केंद्रात ज्या टायमाला साखर हे काढलं आयुक्त, त्यामुळे शेतकऱ्यांचा अतिशय फायदा झालेला आहे.
शंका व्यक्त करतात किंवा एक भीती व्यक्त करतात की आत्ता जर मोदी सरकार पुन्हा आलं तर देशात लोकशाही राहणार नाही, हुकुमशाही अवतरेल. तुम्हाला काय वाटतं या विचाराविषयी?
अहो तर म्हणजे आता आणीबाणीपेक्षा बिकट परिस्थिती आहे आत्ता सध्या. आणि म्हणजे आता सांगतात ना, आम्ही 80 कोटी लोकांना अन्न देतो, मोफत अन्न देतो. हे सगळ्यात मोठं अपयश आहे मोदी सरकारचं. 25 कोटीवर तुमची 25 कोटी लोकसंख्या दारिद्र्य रेषेखाली असेल, तुम्ही आकडेवारी दाखवताना 25 कोटीची दाखवताय आणि सांगताना तुम्ही सांगताय आम्ही 80 कोटी लोकांना धान्य मोफत देतो, म्हणजे तुमचं अपयश आहे. तुम्ही कमी पडायला लागलेला आहे. आपला भूक निर्देशांक किती होता? 37वरून 111वर तुम्ही का जाता? तुम्ही म्हणजे तुम्ही ह्या पाठीमागं चालायला लागलेला आहे. जागतिक आनंद निर्देशांक असू द्या किंवा लोक, पण तुम्ही मनोज जरांगेसारख्या सामान्य माणसावर तुम्ही जर SIT चौकशी लावत असला, मराठा समाज त्याचा पूर्ण विरोध करतोय. आणि हे 10% आरक्षण आम्हाला दिलं आहे, हे आम्हाला त्यांनी फसवलेलंच आहे. 2014 साली पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी आम्हाला 16% आरक्षण दिलं होतं. त्यानंतर ह्यांनी Devendra Fadnavis यांनी 13% आरक्षण केलं, आता 10% आरक्षण केलं. हे 3-3 टक्क्यांना कमी येतात. त्यांचं म्हणणं काय आहे, मग आमची लोकसंख्या किती आहे, तुम्ही लोकसंख्येचं मोजणी का केली नाही? मग सामाजिकदृष्ट्या मागास, OBCला आरक्षण देताना कसं आरक्षण दिलं जातं? सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास, म्हणजेच अदर बॅकवर्ड क्लासेस. मग आम्हाला अदर बॅकवर्डमध्ये का दिलं नाही? तुम्ही तिकडे टक्का वाढवा, काही करा, पण आम्हाला टिकणारं आरक्षण द्या. हे टिकणारं आरक्षण नाही आणि ह्यातनं आमच्या मराठा समाजाची पूर्णपणे फसवणूक केली जात आहे.
ही मिळालं नाही ना. कुठलाही यातला सांगतो, कुठलाही आपला समाज असू दे, कामगार असू दे आणि कुठला अन्य घटक, कोणीही समाधान नाही. आम्हाला काय सगळ्या सरकारने वळवणच केली की देतो देतो म्हणून आम्हाला कुणी काय दिले, काही दिलं नाही आम्हाला. आता देतो म्हणली आणि दिलं नाही. कुणी दिलं काय, काय दिलं?
महागाई वाढ ह्या गोष्टीवरती तुम्ही बोलताय की महागाई वाढवली, गॅस सिलेंडर वाढवलं, पेट्रोल वाढवलं, पण भाजप म्हणते की आम्ही देशातल्या 80 कोटी जनतेला मोफत धान्य सुद्धा दिलं.
हां हां
त्यांच्या ह्या पॉलिसीकडे, त्यांच्या ह्या धोरणाकडे कसं बघता तुम्ही?
हां
80 कोटी जनतेला आम्ही मोफत धान्य देतो,
नाही नाही, ते आपला विश्वास नाही त्याच्यावर.
विश्वास नाहीये.
नाही
देशासाठी किंवा राज्यासाठी कुठलं सरकार योग्य आहे असं तुम्हाला वाटतंय?
नाही नाही, हे सगळे चोर आहेत. मी आपलं सांगतो, फक्त स्वार्थासाठी सगळे. फक्त एकच की दूध पोळी की ताक फुंकून गेला सुरू करतात प्रत्येक सरकार. काँग्रेस चांगलं नव्हतं, हे अमकं होतं, म्हणून हे कसं झालं, कसं की एक लग्नाचा नवरा चांगलं सुख देत नाही म्हणून गाठीचा गेला, त्याच्या पुढचा निघाला. म्हणजे <laughs> तुमच्या साधारण माझी सर्व्हिस 31 वर्ष झाली लिनन किपर म्हणून होतो.
आता आम्हाला आमचा PF जो आहे प्रॉव्हिडंट फंड, तो आम्हाला समजा आमचा 5 लाख मिळाला तर आम्हाला तो संस्था 5 लाख देते, म्हणजे आम्हाला 10 लाख मिळत होते. आता प्रॉब्लेम असा की तो वर्ग त्यांनी करून घेतला शासनानं. 1-2 टक्क्यानं आम्हाला, 1-2 टक्क्यानं आम्हाला म्हणजे हे पेन्शन बसवली.
ए माग सारखी.
आता मला 1600 रुपये पेन्शन, माझ्या औषधाला बी पैसे पुरत नाहीत, मग बाकी खर्चाचा प्रश्न कसा येतो? म्हणजे असा आणि पैसे केंद्रात आहेत, कुठं केंद्रात.
केंद्रात.
आज भारतामध्ये जवळजवळ 60 लाख लोक पेन्शन घेतात, म्हणजे आता 70 लाख झाले, पण 18 कोटी लोक फंड भरतात. समजा एखादा ST department आहे, हॉस्पिटल आहे, एक 2000 माणसं काम करतात, वर्षात 10 रिटायर होतात, पण 1990 लोक फंड भरतात ना. म्हणजे शासनाकडे 3,500 ते 4,000 लाख कोटी शिल्लक आहेत. 1 कोटी माणसं पेन्शन घेतील नुसतं व्याजावर, असं आहे ना. याचा अर्थ असा की हे सगळं डोळ्यात धुरू फेकणंच आहे ना लोकांच्या.
बरोबर.
सवलती देऊन काय करायचं, दिले आहेत, मुख्यमंत्री चांगले आहेत, परंतु कसं आहे, कामगाराच्या ज्या मागण्या होत्या त्या काही केल्या, काही नाही केलेल्या अजून. तर ते करायला पाहिजे होते या इलेक्शनपर्यंत. तेव्हा ST कामगार आमचा व्यवस्थित राहिला असतं. सर्वापेक्षा ST कर्मचाऱ्यांना पगार अतिशय कमी आहे, अतिशय म्हणजे त्याचं त्याला भागत नाही. आता महागाई 4% वाढत आणि प्रत्येक महागाई म्हणा हे करायला सर्व आंदोलन करावं लागतंय, उपोषण करायला लागतंय, हे प्रत्येक वेळेला हे करायला लागतंय.